रिठद येथे शिवजयंतीच्या निमित्ताने सांस्कृतिक सोहळ्याचा पहिल्या प्रवास प्रारंभ. रिसोड तालुक्यातील रिठद येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पन्नासव्या जयंतीच्या निमित्ताने सांस्कृतिक कार्यक्रमाच्या सप्ताहातील पहिल्या पर्वाला आज सुरुवात होत आहे. आज दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला वर्ग पहिला ते वर्ग सातवी या वयोगटातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रावर तथा देशहितावर आधारित गीते, भाषणे सादर करण्यात आली. छत्रपती पुतळा समितीचे अध्यक्ष हरिभाऊ बोरकर, उपाध्यक्ष महादेव आरू यांचे समवेत सर्व सन्माननीय समिती सदस्य, प्रथम नागरिक सौ चित्राबाई अंभोरे, उपसरपंच सौ देवकाबाई बोरकर व सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक, महिला व बाल गोपालांची उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी रिसोड गटविकास अधिकारी प्रमोद बदरके, वरिष्ठ लिपिक मनोहर नायक यांची विशेष उपस्थिती लाभली. त्यांचा सन्मानही करण्यात आला. प्रस्ताविक शिक्षक शिवाजी बोरकर तर संचालन पोस्टमास्टर विशाल तायडे यांनी केले. बाहेरगावातील मुलांनी कार्यक्रमात सहभाग नोंदवला व पंचक्रोशीतील नागरिकांनी सुद्धा उपस्थिती दर्शविली. तसेच ग्रामीण पोलीस स्टेशन मार्फत चांगला बंदोबस्त ठेवण्यात आला.
की कार्यक्रमाच्या मध्ये प्रश्नोत्तराची तासिका होणार आहे.
कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी तगडा बंदोबस्त पोलीस मार्फत देण्यात आला. स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायण आरू पाटील, INDIAN NEWS चोवीस साठी.
शिवरायांच्या प्रतिमेला हारार्पण होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय शिवराय. त्याचबरोबर पुतळा समितीचे उपाध्यक्ष आमचे काका श्री महादू बळीरामजी आरू हे सुद्धा या ठिकाणी छत्रपती शिवराय यांच्या प्रतिमेचं हारार्पण करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
रूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुणजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुणजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्वनियोजित पूर्व घडले, पूर्वनियोजित पूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
शांतपणे उठतो, स्वतःची नमाज पडायची चटई खाली हातरतो आणि स्वतःचे नमाज पाठ झाल्यावर स्वतःचे दोन्ही हात वर करून, "ए अल्लाह, तेरे तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, तेरे पास एक नेक बंदा आ रहा है, एक नेक बंदा आ रहा है." बस एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवितो.